एकीकडे अजित पवार पुण्यासह ठाण्यातल्या कायदा सुव्यवस्थेबाबत तर भाष्य अनेक वेळा करत आहेत आणि तर दुसरीकडे त्यांचाच मुलगा पार्थ पवार हा पुण्यातील एक प्रसिद्ध गुंड आहे, हिस्ट्री सीटर आहे, गजा मारणे, त्यांच्या घरी जाऊन तर भेट देतात आणि त्यांच्या घरी चहापानाचा देखील कार्यक्रम करतात. काय एकंदरीत याच्याकडे तुम्ही पाहता?
हे पहा, सार्वजनिक जीवनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची लोक भेटत असतात. आता आपण जे म्हणताय ते गजा मारणेंना भेटण्याच्या करता पार्थ पवार गेले, त्यांच्या घरी गेले. आता ते मला खरं तर अजून माहीत नाही की त्यांच्याच घरी ती भेट झाली का, परंतु फोटो माझ्याही पाहण्यामध्ये आलेले आहेत. आता याच्यामध्ये असा एक अर्थ घेता येतो की वाल्याचा जर वाल्मिकी होत असेल तर चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये आल्यानंतर काही वेगळ्या मार्गाने गेलेली लोक जी आहेत ते जर चांगल्या मार्गाने येणार असतील तर त्याच्यात गैर काय आहे? आणि आपल्याला शेवटी वाल्या पाहिजे का वाल्मिकी पाहिजे? आपल्याला वाल्याचा वाल्मिकी झालेला पाहिजे. वाल्या हा समाजाला घातक आहे आणि तो जर वाल्मिकी झाला तर समाजाच्या उपयोगाचा आहे. प्रत्येक जण आयुष्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं त्याला जसा अनुभव येतो तसा काही जण चुकीच्या मार्गाने जातात, काही वाम मार्गाने जातात आणि त्याच्यानंतर जर त्याच्यात सुधारणा होऊन जर तो चांगल्या मार्गाने येत असेल तर त्याचं स्वागत आपण केलं पाहिजे, एवढंच मला यात सांगायचं आहे.
संजय राऊत म्हणतायत की भाजपने 70,000 कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचे आरोप होते, त्यांना सरकारने तर राजकीय तुरुंगात टाकले. अजित पवार एकाच मांडीवरती आहेत तर एका मांडीवरती हसन मुश्रीफ आणि प्रफुल्ल पटेल आहेत. काय बघतात या वक्तव्याकडे तुम्ही?
कसं आहे, संजय राऊतांना रोज काहीतरी सकाळी सकाळी बोलल्याशिवाय करमत नाही. 70,000 कोटीचा विषय चावून चावून चोथा झालेला आहे. कितीतरी वेळेला सांगण्यात आलं की त्या जलसंपदा विभागाचं स्वातंत्र्य मिळाल्यापासून ते आरोप होईपर्यंतच्या काळामध्ये जिथं 42,000 कोटीच्या वर बजेटच नव्हतं, म्हणजे बजेटरी प्रोव्हिजन तोपर्यंतच्या काळात जी नव्हती त्याच्यापेक्षा जास्तीचा भ्रष्टाचार कसा होऊ शकतो? त्यामुळे पुन्हा पुन्हा त्याच्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही. हसन मुश्रीफ असतील, अजितदादा असतील, शेवटी कायदे सर्वांना खुले आहेत, न्यायव्यवस्था सगळीकडे आहे. आपण ते त्या पद्धतीच्या कुठं जिथं आवश्यक त्या यंत्रणेकडे तक्रार करू शकता.
रिपोर्टरशी बोलतायत ना ते, म्हणजे ते नॅचरल वाटतं की नाही? तर मग हे ना, जरांगेंनी आता मंत्र्यांशी चर्चा नाही तर मुख्यमंत्री आणि दोघी उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करावी, मग तोडगा निघेल, जरांगे म्हणतायत. शिंदे फडणवीस आणि अजित पवार जरांगेंकडे जाणार का आझाद मैदानाच्या आंदोलनावरती?
एक लक्षात घ्या, मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो गंभीरच आहे, तो तीव्र आहे, त्या भावना तीव्र आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. राज्य सरकार त्या प्रश्न सोडवण्याच्या करता आटोकाट प्रयत्न करत आहे. त्याच्यातली न्यायालयीन पातळीवरची आणि कायदेशीर पातळीवरची क्लिष्टता लक्षात घेऊन जरांगे पाटील यांनी सुद्धा सरकारबरोबर सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे. शेवटी आरक्षण मिळालं पाहिजे, पण मिळालेलं आरक्षण ते कायद्याच्या कसोटीवर टिकलं पाहिजे आणि ते टिकलं तरच मराठा समाजातल्या तरुणांच्या उपयोगाचं आहे, नाही टिकलं तर मराठा समाजातल्या तरुणांच्या ते उपयोगाचं नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या बाबी लक्षात घेऊन मुख्यमंत्री चर्चा करतील, उपमुख्यमंत्री चर्चा करतील, सगळं मंत्रिमंडळ त्यांच्याबरोबर चर्चा करेल. त्याच्यामध्ये कुणाला कुठला अहंकार नाही, प्रश्न सुटला पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्या बाबतीत सरकार
काल रोहित पवारांच्या ईडी चौकशी दरम्यान अशा आशयाचे फलक होते की पडणारा नाही दादा हा खोचक टोला अप्रत्यक्षरित्या अजित.
अहो पळणारा दादा हा पहिला रोहित पवार आहे. रोहित दादा हा पहिल्यांदा पळून चालला होता राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये. हे काय सांगतात आज पळणारा दादा म्हणून? 35 वर्ष अजित पवारांनी ही राष्ट्रवादीसाठी घासलेली आहेत. ही राष्ट्रवादी उभी करण्यामध्ये जेवढं पवार साहेबांचं योगदान आहे तेवढंच योगदान अजितदादांचं आहे, तेवढंच योगदान भुजबळ साहेबाचं आहे, तेवढंच योगदान वळसे पाटील साहेबाचं आहे, तेवढंच योगदान हसन मुश्रीफांचं आहे, तेवढंच योगदान प्रफुल्लभाई पटेलचं सुद्धा आहे. तुम्ही आजचे आयत्या ह्याच्यावर तुम्ही जर पवार साहेबांचे नातू नसता तर कर्जत जामखेडमध्ये तुम्ही ग्रामपंचायतीला तर निवडून आला असता का? त्या ठिकाणी अंबालिका शुगरची यंत्रणा नसती तर त्या ठिकाणी तुम्ही निवडणूक निवडून आल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला मंत्री केलं नाही, रोहित पवारांना मंत्री केलं नाही म्हणून एका भाजपच्या खासदाराला दिल्लीतल्या नेत्यांच्याकडे भाजपच्या घेऊन गेले आणि त्यांनी तिथं असं सांगितलं की मी आता राष्ट्रवादीचा राजीनामा देतो आमदारकीचा आणि भाजपच्या कडनं घेऊन लढतो, भविष्यामध्ये मला तुम्ही ताकद द्या. कोण पळायला चाललं होतं? कोण त्यावेळेला आजोबांचं काळजी त्यावेळेला नव्हती, त्यावेळेला कुटुंबाची काळजी नव्हती, त्यावेळेला महाराष्ट्र धर्म नव्हता. अरे त्याच वेळेला तुमचा धर्मभ्रष्ट झालेला होता. आता फक्त काय झालेलं आहे, तुम्हाला अजित पवारांची जागा घेण्याची घाई झालेली आहे.
दुसरा प्रश्न या संदर्भातला, तब्बल 12 तास तर शरद पवार साहेब तर त्या ठिकाणी राष्ट्रवादी भवनात तर बसून होते, रोहित पवारांची चौकशी पूर्ण होतो, काय एकंदरीत याच्याकडे पाहता तुम्ही?
एक लक्षात घ्या, रोहित पवार हे पवार साहेबांचे नातू आहेत. कुटुंबातल्या सदस्याच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीनं एवढ्या तरुण वयामध्ये एखाद्या गंभीर स्वरूपाच्या चौकशीला सामोरं जावं लागतंय म्हटल्यानंतर आपुलकीनं प्रेमानं त्या ठिकाणी धीर देण्याच्या करता म्हणून उपस्थित राहणं याच्यामध्ये गैर काही नाही. पवार साहेबांच्या कार्यकर्त्यांच्या बद्दलच्या भावना असतील किंवा कुटुंबातल्या लोकांच्या संदर्भातल्या भावना असतील याच्याबद्दल भाष्य करावं अशी काही परिस्थिती नाही.
अजून?